रविवारच्या गारपिटीमुळे झालेले नुकसान पाहू शकता आपण गव्हाचे. आपण थेट शेतकऱ्यांना विचारूया किती गारपीट झाली आणि किती नुकसान झालं गव्हाचं.
5 घंटे झाले इथं गारपीट. बाहेर खूपच तुफान हवा, पाणी, खूपच गारपीट झालं इकडं. आपण बघू शकता, हे पहा ना किती नुकसान झालं.
हार्वेस्टरनं काढता येईल की आता कसा काढायचा गहू?
हार्वेस्टर तर घुसूच शकत नाही म्हणा, ते सब झोपून गेलं.
लावलेला खर्च निघन का?
नाही, खावला कुठं निघते खर्चाचा, हे सब झोपून गेला, ते मोडला. आता बाया सांगून सोंगणे.
काल रविवारी पाऊस झाला आणि शेतकऱ्याचा कापूस सुद्धा ओला झाला. आपण त्याच्यासोबत बोलू का का कसं कसं झालं.
आमची बरबादी झाली, मग नुकसान झाली. कापूस वाया गेला, गहू झोपला, गारपीट झालं. अशी आमची काही ते आम्हाला भेटावं बा.
काही अधिकारी आलते का?
नाही.
रविवारी झालेल्या गारपिटीमुळे शेतकऱ्याचे किती नुकसान झाले, आपण त्यांना विचारू.
हॅलो, भरपूर नुकसान झालं आमचं वालं. का भेटणार भरपाई देईन का रे?
काल झालेल्या म्हणजे रविवारी झालेल्या गारपिटीमुळे गव्हाचे प्रचंड नुकसान झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, गहू पूर्ण झोपलेला आहे. हार्वेस्टरने काढू नाही शकत. म्हणजे हा गहू पूर्ण जमीनदोस्त झालेला आहे. म्हणजे बाया सोंगायला सांगितल्या तरी सोंगू नाही शकत अशी गहू झालेला आहे. आणि हा गारपिटीचा हे आहे. आता शेतकरी म्हणताय की आम्हाला त्वरित मदत करावी सरकारने. हा पूर्ण पाहू शकता, गहू झोपलेला आहे पूर्ण, काहीच नाही शेतकऱ्याच्या हातात. त्वरित मदत करावी अशी शेतकऱ्याची मागणी आहे सरकारने. रविवारच्या गारपिटीमुळे पूर्ण गहू झोपलेला आहे, पाहू शकता. प्रचंड मोठी गारपीट झाली आणि हार्वेस्टरने काढू नाही शकत अशी परिस्थिती आहे आणि खर्चही नाही निघणार शेतकऱ्याचा. हे बाप, झोपला गहू पूर्ण. निंबा एवढ्याला गारा होत्या, काही खूप प्रमाणात पाऊसही झाला. आता कसं करायचं, शेतकऱ्याचा खर्च निघत नाही, परिस्थिती नाजूक आहे. सरकारने काहीतरी मदत करायला पाहिजे असा विश्वास आहे शेतकऱ्यांचा की सरकारकडून काहीतरी मदत भेटायला पाहिजे. हा गहू पूर्ण आता याच्यावर काय होते काय नाही, जमिनीवर पूर्ण लोटला गेलेला आहे.